मित्रांनो नमस्कार. तर आज मी योगे योगेश सिंगरकडे आलेलो आहे आणि त्याला काय कसं विचारतो, त्याचे कोणकोणती गाणे आहेत तर तुम्हाला तो दाखवतो. आणि योगेश सिंगर हा बघा समोर आहे.
हाय मित्रांनो, नमस्कार.
तर मित्रांनो आता त्यांचा चॅनल पण तुम्ही जाणून घ्या आणि त्याच्या चॅनलचं नाव पण सांगतो.
तर
तर मी आता म्हणजे तलासरीला आहे आणि रिक्षा आहे, तर तो रिक्षा त्यांनी सध्या घेतलेला आहे, तर तलासरी नाक्याला तो त्याला मी शोधत इकडे आलेला आहे. तर योगेश सिंगर काय म्हणतोस?
हाय मित्रांनो, नमस्कार. तर माझा एक यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे यूट्यूबचं नाव सांगतो तुम्हाला, योगेश गोरारे म्युझिक करून आहे.
नाव?
तर ते चॅनलला जाऊन नक्की तुम्ही भेट द्या आणि त्याच्यावर आदिवासी सॉन्ग टाकलेले आहेत. तर सॉन्ग तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जाऊन बघा. आणि माझी अशी तर गाणे आहेत, दुसरे पहिले गाणं आहे ते गाडी घुम घुम करते, त्याच्यानंतर लाल फुल तुला काल दिलं आहे, तशी बरीच गाणे आहेत. तर जाऊन तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं त्याच्या चॅनलचं नाव योगेश गोरारे म्युझिकल. तर त्याची गाणी अशी आठ दहा असतीलच ना, आठ दहा आहेत, तर त्याचे नक्की जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक शेअर करून करा. तर धन्यवाद मित्रांनो. पुढचं सॉन्ग आलं तर तो नक्की त्यांच्या चॅनलवर टाकेल. धन्यवाद.